घर गेले, जमीन गेली, मात्र मोबदला नाही. शेतकरी बिराड घेऊन रस्त्यावर. उपजिल्हाधिकारीसह प्रांत यांच्या भेटी, मात्र जोपर्यंत मोबदला नाही तोपर्यंत हटणार नाही. तलासरी तालुक्यातील कोचाईमधील आदिवासी शेतकऱ्यांची जमीन ही मुंबई वडोदरा एक्सप्रेसवेमध्ये संपादित केली जात आहे. मात्र जमीन संपादित करत असताना बाधित शेतकऱ्यांना जमिनीचा, झाडांचा तसेच घराचा मोबदला काही शेतकऱ्यांना दिला गेला नसून त्यांच्या जमिनीवर, घरावर बुलडोजर चढवत घरे, जमीन भुईसपाट केली जात आहे. आमच्या जमिनीचा मोबदला द्यावा तरच काम सुरू करा, अशी भूमिका बाधित शेतकऱ्यांनी घेत रस्त्याच्या लगत शेतकऱ्यांनी झोपडी बनवून आपला संसार लहान मुलाबाळांसह उघड्यावर थाटला आहे. एका बाजूला नवीन सरकार स्थापन होत असताना हेच काळजीवाहू सरकार आदिवासी कुटुंबांना बेघर करत असल्याचा आरोप पीडितांकडून केला जात आहे. मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणी उघड्यावर चुली मांडून न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
माझं नाव आहे संगीता परवीन मासमार, राहणार कोचाई जुनारपाडा. आणि आमचे घराचे मोबदला न देतात आणि आमचे घर बोसकून टाकले आणि आम्ही इथे उघड्यावर राहत आहे आणि लहान लहान पोरे घेऊन. आणि लाडकी बहीण मुख्यमंत्री सांगतात, पण आम्हाला इथे लाडकी बहीण म्हणून काय इथे आम्हाला घराबाहेर काढून टाकले आणि आमची जमीन आखी सगळी हिसकावून घेतली आणि आम्हाला इकडे तिकडे धक्के देऊन ते सगळे आमचे हे जमीन सरखी करून घेतली आणि आम्हाला मारून टाकतील ना तरी पण आम्ही जाग्यावरशी हालणार नाही. त्या इथे आमचे गोली मार करा, गोली करा, पण आम्ही हालणार नाही. आता जगायला काही राहिलेच नाही, तर आम्ही कुठे जाऊ? आता दोन दोन पोरे, माझे दोन आणि ते भावाचे दोन, ते घेऊन कुठे जाणार? काही उपयोगच नाही जगून. आता म मरेल तर पण काही फरक नाही पडणार. काहीच नाही दिला. लोकांना दिले पण ते कागदपत्रे बघून दिले, पण जमीन बघा ना, आम्ही जमिनीवर आहे. आमचे आधीपासून सासू सासरे पिढीन पिढ कसत होते, ते न बघता आणि त्यांना दुसऱ्यांना मोबदला दिला ना. आम्ही कुठे जाणार? त्यांच्याकडे मोठमोठे बंगले बांधले, गाड्या आणले आणि आम्ही काय काहीच नाही.
फाडू टाकी ते कोणाचे हाताचे नुकसान, कोणाचे पायावर मारी ते पाया आता म्हणजे तांद व्यवस्थित चालता पण नाहीये. आज गरीब लोक कसे कंडिशन मध्ये बसणे हात ना, ते शासनाने काहीच नाही, ते काहीच नाही.
नमस्कार, आता आपण आहोत अ, तलासरी तालुक्यातील कोचाई या ठिकाणी. अ, पालघर जिल्ह्यामध्ये मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवेचं काम अतिशय प्रगतीपथावरती आलेलं आहे. हा अ, जो अ, प्रकल्प आहे, हा जो हायवे आहे, हा पालघर जिल्ह्यातील ग्रामीण आदिवासी पट्ट्यामधून जात असल्यामुळे असंख्य आदिवासींच्या जमिनी ह्या अ, या प्रोजेक्टमध्ये संपादित झालेल्या आहेत. मात्र अ, मागील काही दिवसापासून तालुक्यातील कोचाई या ठिकाणी हा जो वाद आहे हा वाद चिघळत चाललेला आहे. आदिवासींना घरातून बेदखल केलं जात आहे, त्यांच्या जमिनी प्रशासन हे अ, जबरदस्तीने हिसकावून घेतल्या जात आहेत. आदिवासी हा मूळ मालक इथे असतानाही काही आदिवासींच्या जमिनी ह्या मालकीच्या आहेत तर काही कब्जेदार असून आदिवासींना मात्र मोबदला न देता घराबाहेर काढलेले आहेत. मागील दोन तीन दिवसापासून या भागामध्ये प्रशासनानं ठाण बांधून बसलेलं आहे. पोलीस प्रशासनाला इथे छावणीचं स्वरूप प्राप्त प्राप्त झालेलं आहे. आदिवासींना घरातून बेदखल केल्यानंतर हे आदिवासी अशा पद्धतीने तात्पुरत्या स्वरूपात हे तंबू टाकून इथे बसलेले आहेत. ह्या आदिवासींचं एका काळामध्ये त्यांचं घर होतं, हे घर नेस्तनाबूत करून टाकलेलं आहे आणि उघड्यावरती हा संसार पडलेला आहे. मात्र तरीही आदिवासी तरीही मात्र ह्याकडे शासनाला लक्ष देण्याला वेळ मिळत नाहीत. सध्या नवीन सरकार बसत आहेत आणि नवीन सरकार हे लाडकी बहीण योजनेचा बोभाटा करून आम्ही कि किती आम्ही लाडकी बहिणीला चांगले करत आहोत असं जरी भासवत असली तरी मात्र ही आदिवासी जी लाडकी बहीण आहे ही लाडकी बहीण रस्त्यावरती आहे. त्यांनी रस्त्यावरती चुली मांडलेल्या आहेत, छोट्याशा तंबूमध्ये चुली मांडलेल्या आहेत. मात्र याबाबत प्रशासनाला जाग का येत नाही? ह्या ह्यासाठी पालघर जिल्ह्यातली जी स्थानिक आदिवासींसाठी लढा देणारी जी संघटना आहे ही आदिवासी एकता परिषदेचे काही कार्यकर्ते मागील दोन दिवसापासून इथे ठाण मांडून बसलेले आहेत. इथल्या आदिवासींना न्याय मिळेल ह्या उद्देशाने ते बसलेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. नेमकी किती कुटुंब आहेत आणि शासन त्यांच्याशी काय संवाद साधते, आदिवासींना नेमका न्याय मिळणार का? तर आप आपल्यासोबत आदिवासी एकता परिषदेचे भरत वायड आहेत, नेमकं आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. भरतजी, काय शासन अशा पद्धतीने आदिवासी कुटुंबांना बेदखल करताय? तुम्ही मागील दोन दिवसापासून इथं आहात, नेमकं काय तुमच्याशी प्रशासकीय अधिकारी बोलतात?
अ, प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे जी काही माहिती आहे ती आम आणि आमच्याकडे जी माहिती आहे त्याच्यामध्ये तफावत आम्हाला आढळलेली आहे. अ, त्यानंतर ज्यांनी ज्यांनी या अ, जमिनीसाठी मोबदला मिळण्यासाठी झाडाचे पैसे, घराचे पैसे किंवा योग्य मोबदला मिळवण्यासाठी जे आंदोलन केलं किंवा जे विरोधात बोलतात त्यांचे सगळ्यांचे पैसे कोर्टात अ, त्यांनी वर्ग केलेले आहेत आणि ते कोर्टातले पैसे आता कधी भेटणार? त्याच्या अगोदरच काही अ, पैसे न देता घरं वगैरे तोडली जा तोडली, अ, झाडं तोडली, जमीन पूर्ण हस्तांतरण त्यांनी केलेलं आहे. तर असं न होता जे बाधित शेतकरी आहेत त्यांना पूर्ण त्याचा मोबदला भेटला पाहिजे असं मला वाटते. आणि सरकारचे अजून शपथविधी होत नाही तोवर अ, हे आणि खे चालवलं आहे, तर सरकार यांचं पूर्ण बसलं तर ते काय करतील अशी ही भीती निर्माण झालेली आहे.
तर जवळपास हे आतापर्यंत या भागातले पन्नास ते शंभर शेतकरी आहेत आणि ह्या शेतकऱ्यांना, इथल्या स्थानिक शेतकऱ्यांना अजूनही घरांचा, झाडांचा किंवा जमिनीचा मोबदला न देता त्यांना बेदखल केलेले आहेत. माझ्या पाठीमागे हा पूर्ण जो मुंबई वडोदरा एक्सप्रेस हायवे हे काम अतिशय प्रगतीपथावरती आहेत. ही शासनाची, ही प्रशासनाची दडपशाही करून हे काम सध्या चालू आहे. एम डी न्यूजसाठी.
यांचा काही हे नव्हता, तो काय फक्त या जमीन मालकांचा कोणाचा नव्हता ना, तो तर पूर्ण समाजाचा आणि पूर्ण गावाचं तो ते देवस्थान होतं. आणि असं कोणतं देवस्थान येऊन भले तुम्हाला त्याची किंमत नसेल पण आमच्यासाठी ते मोठं श्रद्धास्थान आहे ना, ते तुम्ही पूर्ण उद्ध्वस्त करून टाकलं. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने पूर्वकल्पना पण दिली नाही, त्याच्यावर जे सी बी डंपर फिरवून आणि ते पूर्ण पॉकलॅन वगैरे लावून ते पूर्ण तोडून टाकलं. तसं न करता त्यांनी त्याचं अं, योग्य ते हे व्यवस्थापन पहिले करायला पाहिजे होतं असं.
याबाबत उपजिल्हाधिकारी, प्रांत अधिकारी यांनी बाधित शेतकऱ्यांना भेट देऊन मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र बाधित शेतकरी आपले बिराड घेऊन ठाण मांडून बसले आहेत.
ह्याच्यामध्ये अ, जे शेतकऱ्यांच्या डिमांड होतं की आम्हाला झाडांच्या, घरांच्या जे सर्वेमध्ये आलं त्याच्या मोबदला द्या, त्याच्या ऑलरेडी आमच्याकडे चेक्स वगैरे रेडी आहे, पेमेंटच्या फाईल रेडी आहे, नोटीस वगैरे पण डिस्ट्रीब्यूट केलेली आहे. तर त्यांच्या आम्ही अनुरोध केले की तुम्ही कागदपत्र सबमिट करा, आम्ही तुम्हाला पेमेंट देऊन टाकतो. ज्यांच्या ऑलरेडी नोटीस वगैरे डिस्ट्रीब्यूट आहे त्यांना एक दोन दिवसात आम्ही मोबदला देणार आहे. ज्यांनी पेमेंट नाही घेतली, ज्यांचं झाड छूट सुटला होता किंवा ज्यांच्या कागदपत्र ज्यांनी सबमिट नाही केले, लवकरात लवकर कागदपत्र सबमिट करा, आम्ही पेमेंट तुम्हाला देतो.
मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी निलेश कासट, पालघर. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर युट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.